ताराजीने पेरू आणला.
ताराजीन पेरू आणला, आताच आणला. या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती, सहवास तुझा मधुमास फुलांचा गंध सुखाचा हाती. बस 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 बस. मलाही माहिती आहे की माझा आवाज गाण्या इतका खूप छान नाही आहे, त्यामुळे गाण्याच्या दोनच लाईन मी बोलून इथेच माझे गाणं मी स्टॉप केलेलं आहे. काय करणार ना, बाहेर अशी गॅलरीत उभी होती, ह्या रिमझिम धारा बघून कुणाच्याही मनामध्ये गाणं गुणगुणावंसं वाटेलच की नाही. तर म्हटलं चला आपल्या व्हिडिओची सुरुवातही आपण गाणं गुणगुणून गाऊन करूया, हो की नाही. तर चला काय गुणगुण गुणगुण करते मी, मला ते समजत नाही आहे. आपला इंट्रो हा चालू करते आहे. हाय हॅलो नमस्ते, मी आहे पूजा, तुमचे मनापासून स्वागत करते आपल्या marathi vlogमध्ये आणि स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते आहे. तर बघा तुम्ही बघू शकता इथे की नाशिकचा पहिला पाऊस सुरू झालेला आहे नाशिकचा, आणि पहिल्या पावसाचं शूट पण मी घेऊन ठेवलेलं आहे खास आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीसाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी. तर इथे तुम्ही बघू शकता की सोसायटीमधून आहे ना, बघा इथे वेदांत दिसतोय तुम्हाला, ग्रे शर्टमध्ये जो आहे तो वेदांत आहे आणि वेदांतने पावसाची अशी खूप सारी मजा घेतलेली आहे. चिखल काय, गाळाचं पाणी काय, अरा रा रा रा, तुम्हीच बघू शकता हे जाडे जाडे मोठे मोठे थेंब होते पावसाचे. आणि त्याचं चाललं होतं की मम्मी मला पावसात भिजायचं आहे, तर म्हटलं चल भिज, काय हरकत आहे. आजकालच्या मॉम आहे ना, आपण आया ज्या आहेत ना, खूप केअर करतो मुलांची. मुलांना म्हणजे पावसात भिजू देत नाही, चिखलात जाऊ देत नाही, उन्हात जाऊ देत नाही, थंडीत जाऊ देत नाही. म्हणजे थंडी असली तर इतकी काळजी घेणार, उन्हाळा असला तर उन्हापासून त्यांना कसं वाचवणार याचाच आपण विचार करत असतो. आणि मी सुद्धा स्वतः सांगते की पाच वर्ष तरी मी वेदांतला खूप म्हणजे खूप काळजीने घेतले त्याचेवाले आणि खूप पॅम्पर केलं आहे असं तरी मला वाटतं. पण ह्या वर्षीच्या पावसामध्ये म्हटलं त्याला जाऊ देऊया, कारण की आपले काही जुने लोकं म्हणून गेलेले आहेत ना की पहिल्या पावसात भिजल्यानंतर वर्षभर मूल हे आजारी पडत नसतं. तर म्हटलं चला तो आपला हेतू आहे तो साध्य होऊन जाईल, नाही पडला बिचारा आजारी तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मेन म्हणजे त्याला आनंद मिळतोय ना चिखल तुडवून, तर मग तो आनंदी तर मी आनंदी. तसं मनसोक्त असा आनंद वेदांतने घेतलेला आहे पहिल्या पावसाचा. आणि नाशिकचा पहिला पाऊस इथे सुरू झालेला आहे. तर हो फ्रेंड्स, कालच्या सांगितल्याप्रमाणे की मी आज ढोकळ्याची रेसिपी ह्या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ढोकळ्याची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ हा पूर्णपणे बघायचा आहे. शनिवारचा दिवस माझा कसा गेला आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता पावसात भिजून वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि साहेबांना खायची होती आईस्क्रीम. तर म्हटलं चला आता ही आईस्क्रीमही शेवटचीच हां, कारण पावसाळा लागणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे आपण खूप पॅम्पर करतो मुलांना, तर आता पावसाळा म्हणजे थंड वातावरण आणि त्यामध्ये आईस्क्रीम नो नो म्हणजे नो. तर आईस्क्रीम घेतलेली आहे, ही शेवटचीच आईस्क्रीम असणार आहे. आणि आता आईस्क्रीम घेऊन आम्ही कुठे आलो आहे बरं, तर आम्ही आलो आहे माझ्या भाचीकडे, म्हणजेच मी आले आहे माझ्या नंदेकडे.
स्वरासाठी आईस्क्रीम घेऊन. तर ती बघा आईस्क्रीम घेऊन खूप खुश झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि ताईंच्या घरातला पसारा थोडासा इग्नोर करा, कारण की आहे ना ताई थोडासा घरून त्यांचा काहीतरी छोटा मोठा बिझनेस करत असता, तर त्यांच्या घरात हा थोडाफार पसारा तर असतोच.
मला माहिती तुम्ही आईस्क्रीम आणणार आहे, त्याच्याकरता तु- तुम्हाला ताराजीने पेरू आणला.
हां का? ताराजीन पेरू आणला? अर्धाच आणला का बरं?
हा, आत्ताशी गेली
आत्ताशी गेली का आजी? आणि टरबूज कोणी आणलं?
मम्मीनी.
हो का?
ताराजी माझ्या घरी आली होती.
हां,
हे बाई, टोचवलं नाही, बिन टिकली लावली आहे.
नाक कधी टोचलं तू? मग टिकली लावली? मला वाटलं नाकच टोचलं तू.
<laughs>
<laughs> चला चला तिकडे चला आता.
मी तर खूपच
कसा लागतो गन्ना?
मस्त मस्त
आ, गोड लागतो का तिखट लागतो?
गोड.
गोड लागतो ना गन्ना?
मला वाटलं तिखट.
तू कुल्फी आणणार आहे? कुल्फी कुल्फी खायला आणली ना.
कुल्फी आण ना.
पहिले मला जागा लपून ठेवली.
चल मामा, हे काय करताय? समजा.
मामा देत नाही तुला कुल्फी?
काय?
हे तर ठेवा ना.
हाफ घेते मी.
अरे या घेऊन जायचंय घरी.
हे घेऊन जा ना.
नाही, ह्याच घ्यायचंय ग्रीन वाल्या.
नाही.
अरे ते वॉचमॅन आहे ना, त्यांना द्यायचे तिथले.
तर पाहिलं ना फ्रेंड्स, कशी माझी भाचीबाई एवढीशी आहे पण बडबड तिची इतकी असते ना की बस एकदम लाडाची म्हणजे लाडाची आमची भाचीबाई माझीवाली. तर आता इथे बघा आम्ही सर्वजण मस्त आईस्क्रीमचा आनंद घेणार आहे आणि सॉरी आईस्क्रीम नाही, कुल्फीचा आनंद घेणार आहे. आणि ही आमची आता पावसाळा स्टार्ट झाल्यामुळे शेवटची कुल्फी म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा ही असणार आहे. तर इथे स्वराबाईचं चाललंय, सगळ्यांना कुल्फी ही चेस करते ती, सगळ्यांना सगळ्यांकडे जाऊन मस्त कुल्फी चेस करायचं काम तिचं चालू आहे. इथून निघालोय आता आम्ही, म्हणजे ताईंकडे निघून निघायला आम्हाला थोडंसं रात्रच झाली होती, पावसाचे दिवस असल्यामुळे अंधार लवकर पडलेला होता. तर चला आता इथून व्हिडिओ हा कंटिन्यू करा, इथपर्यंत स्किप करत बघत आला असाल तर आता मी काही बोलू शकत नाही. तर चला आता ढोकळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे तर एक काचेची वाटी घेतलेली मी, ह्याच वाटी ह्याच वाटीचं प्रमाण घेऊन जे काही इंग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहे, तीन इंग्रेडियंट्स लागणार आहे, तर ह्याच वाटीचं प्रमाण घेऊन मी मोजून घेणार आहे. तिथे घेतलं एक वाटी डाळीचं पीठ आणि त्याच वाटीने मोजून घेतलं आहे एक वाटी रवा आणि त्याच वाटीने मोजून घेतलेला आहे दही. तर कोणतीही तुम्ही माप घ्या, कुठलाही कप वगैरे घेऊ शकता, पण फक्त मेजरमेंट आपल्याला एकच पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. जर कप यूज केला तर कपाचंच प्रमाण घेऊन आपल्याला ते तिन्ही इंग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी पाणी. तर फ्रेंड्स, माझी काही रेसिपी चॅनल नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित सांगू शकत नाही आहे. समोर तुम्हाला रेसिपी दिसते त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. तर चला आता इथे मी हे सगळे इंग्रेडियंट्स जे घेतले त्या वस्तू, तीन प्रकारच्या ज्या वस्तू होत्या त्या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला फिरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ. तर हळद आपल्याला थोडीशीच टाकायची, फक्त कलर येण्यासाठी हां. आणि चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही याची थिकनेस बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि ते आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, त्यामध्ये रवा असा छानसा फुलून येणार म्हणून. त्यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा तयार करायला घ्यायचा आहे ना, तर ते भांड्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि ते तेल स सगळ्या बाजूनी आपल्याला लावून घ्यायचं आहे. मी तर अशाच पद्धतीने ढोकळा बनवते, तुमची रेसिपी वेगळी असेल जरा, पण माझ्या रेसिपीचं तुम्हाला हेल्प झाली तर चांगलीच गोष्ट आहे. त्यानंतर आपल्याला इथं बनवायचं आहे साखरेचं पाणी, म्हणजेच त्याला म्हणतात शुगर सिरप, हो की नाही, ते शुगर सिरप वगैरे आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. ते एका ग्लासमध्ये पाणी, एका भांड्यात पाणी घेतले, त्यामध्ये दोन चमचे साखर टाकून हलवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी घेतले, आता मी कुकरमध्ये ढोकळा बनवणार आहे, माझ्याकडे दुसरं काही भांडं नाही आहे, तर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकून असं स्टँड ठेवून दिलेलं आहे. त्या स्टँडवरती आपल्याला ज्या म ज्या याच्यात आपण ढोकळा बनवणार आहे भांड्यात, ते भांडं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक जे मिक्सरच्या भांड्यामधलं जे मिश्रण होतं ते काढून घेतलं एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये टाकलं आहे हिंग आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे आपण एक पॅकेट पूर्ण इनोचा टाकून घ्यायचा आहे आणि एका साईडने असं चमच्याने फिरवायचं आहे, उलट्या साईडने नाही फिरवायचं, एकाच साईडने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे गोल गोल. आणि एक धार धरायची आहे आणि एक धार धरूनच आपल्याला ते मिश्रण सगळं काही ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर ते टॅप करायचं आहे, म्हणजे बबल सगळे फुटून जाणार, ढोकळा आपला छानसा फुलून वरती येणार. तर आता इथे बघा कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि कुकरला आता मी ढोकळा लावलेला आहे. तर हा ढोकळा मंद आचेवरती आपल्याला होऊ द्यायचा आहे, मंद आच करून घ्यायची आणि हा ढोकळा पंधरा ते वीस मिनटं शिजू द्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला ढोकळा शिज शिजलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने चेक करायचा, चिटकला नाही तर आपला ढोकळा पूर्णपणे रेडी झालेला आहे. आणि तो चांगला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच तो अशा त्याच्या कडा चाकूने मोकळ्या करून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही इथे बघा की ढोकळा कसा छानसा भांड्याच्या बाहेर येणार आहे. तर वरतून टॅप करायचं आहे म्हणजे अलगदपणे ढोकळा असा आपला बाहेर येतो. आता इथे तुम्ही बघू शकता किती छान असा फुलून आलेला आहे ढोकळा, स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळ्याचं जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही थिकनेस पण इथे बघू शकता. तर आता इथे आपल्याला चौकोनी शेपमध्ये ढोकळा हा कापून घ्यायचा आहे. तर ढोकळा हा लक्ष द्या की थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळ्याचे काप करून घ्यायचे आहे.
आणि मी तर म्हणते खूप मोठे काप नाही करायचे, छोटे छोटेसेच काप करायचे. म्हणजे कसं जे पाणी आपण तयार करणार आहे ना, सॉरी तयार केलेलं आहे ना, जे शुगर सिरप आपण म्हणतो साखरेचं पाणी, तर ते जाण्यास मदत होते. तिथे बघू शकता तुम्ही किती स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे, चांगला स्पंजी झालेला आहे तो ढोकळा. आणि आता त्याच्यामध्ये ज्या कडा आहेत ना, त्या कडांमध्ये आपल्याला हे शुगरचं पाणी, साखरेचं पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. जवळपास मला हे अर्धा ग्लास पाणी पूर्ण ढोकळ्याला लागलेलं आहे. तर चला आता तडक्याची तयारी करायला घेऊया, तोपर्यंत ढोकळा आपला थोडासा नरम होतोय. तर आता इथे मी ही वाटी घेतलेली, माझ्याकडं वाटीच आहे, माझ्याकडे काही तडक्याचं काही भांडं वगैरे नाही आहे, तर मी ह्या वाटीमध्ये तडका देत असते. तर आता इथे आपलं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये टाकायचं आहे मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आणि थोडीशीच कोथिंबीर टाकायची, थोडीशी कोथिंबीर गार्निशसाठी आपल्याला ठेवायची. तर इथे आता आपला तडका पण छानपैकी तयार झालेला आहे आणि आता आपण हा तडका खाली उतरवून घेणार आहे आणि थंड झाला की तो ढोकळ्याच्या बॅटर जे ढोकळा बनवलेला आहे तर त्याच्यावरती असं स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर कशी वाटली रेसिपी मला सांगा नक्की कमेंट्समध्ये, करून बघा, आवडली तर लाईक करा. आणि बघा आता माझं काही रेसिपी चॅनल नसल्यामुळे मी काही स्टेप बाय स्टेप सांगितले नाही, पण तुम्हाला समोर सगळं काही दिसलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही हा ढोकळा तयार करू शकता. तर चला, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. वेदांचा पावसात भिजणं, माझा ढोकळा, आमचं फिरायला जाणं हे आवडलं असेल तर लाईक करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.